श्री शिव महापुराण कथा, आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी 1 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक 26 जून 2025, सांगता बुधवार दिनांक 2 जुलै 2025. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. राहता येथून नगरसुलकडे जात असलेल्या दाम्पत्याचा कोपरगाव येथील येवला नाका परिसरात दुर्दैवी अपघात झाला. ज्युपिटर दुचाकीवरून प्रवास करत असलेल्या रामकृष्ण महाले व संगीता महाले वय 55 या दाम्पत्यावर कंटेनरच्या मागील चाक चढल्यानं संगीता महाले यांचा जागीच मृत्यू झाला, तर रामकृष्ण महाले गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा भीषण अपघात शुक्रवारी दुपारी सुमारे 12 वाजताच्या सुमारास घडला. नगरसूलकडे येत असताना हायवेलगत उभ्या असलेल्या ऊसाच्या आडतीमुळे हा अपघात झाला असल्याचा आरोप स्थानिकांनी केला. त्या परिसरात ऊसाचे ट्रक आणि ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला अतिक्रमण करून उभे राहतात. यामुळं वारंवार अपघातांची शक्यता निर्माण होते, अशी नागरिकांची भावना आहे. घटनास्थळी कोपरगाव शहर पोलीस आणि रुग्णवाहिका त्वरित दाखल झाली. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर बघ्यांची गर्दी झाली होती. अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करत वाहतूक सुरळीत केली असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी उसाने भरलेला एक ट्रॅक्टर आणि एक ट्रक ताब्यात घेतला असून या संदर्भात चौकशी सुरू आहे. उसाच्या आडतीसाठी ठोस धोरण आखून अपघातांना आळा घालावा, अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.